जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, काल विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या आणि त्यामध्ये फडणवीसांनी आपला DNA सिद्ध केला. कारण 12 कोटी जनतेपेक्षा 12 आमदार कसे महत्त्वाचे असतात हे त्यांनी सिद्ध करून दाखवलं. त्यावरच आपण थोडासा विचार करू. मित्र हो, ज्यावेळेस काल विधान परिषद म्हणजे ज्येष्ठ सभागृह, ज्येष्ठ सभागृहाचा निकाल लागला आणि त्या निकालावर प्रतिक्रिया देताना आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस यांना ज्यावेळेस पत्रकारांनी प्रतिक्रिया विचारली, त्यावर प्रतिक्रिया देताना त्यांनी राज्यातील जनतेचे आभार मानले. तिथंच खरं मोठं दुखणं आहे. मला सांगायचं आहे की तुम्हाला राज्यातल्या मतदारांनी नाकारले, तुम्हाला मतदान केलं नाही आणि तुम्ही कोणत्या तोंडानं राज्यातल्या जनतेचे आभार मानता? कारण ही निवडणूक राज्यातल्या जनतेची नव्हती, तर विधानसभेच्या आमदारांनी ज्येष्ठ सभागृह जे विधान परिषद आहे त्यातील आमदार निवडण्याची निवडणूक होती. आणि ह्या निवडणुकीमध्ये महायुती असेल, महायुतीच्या 8 जागा स्वबळावर येणार होत्या आणि महाविकास आघाडीच्या 2 जागा स्वबळावर येणार होत्या. पण ह्या झाल्या 10, पण 11व्या जागेसाठी म्हणजे महायुतीच्या 9व्या किंवा महाविकास आघाडीच्या 3ऱ्या जागेसाठी प्रत्येकाला मतही कमी होती आणि त्यातले त्यात महायुतीला 12 मते कमी होती आणि ती अधिकची मते ही काँग्रेसकडे होती. पण भारतीय जनता पक्षाचं जे संस्कार आहेत, जी त्यांची नीती आहे, जो त्यांचा लपंडाव आहे, त्याला ते विसरले नाहीत. त्यांनी तीच खेळी करून त्या आमदारांना आमिष दाखवून त्यांच्या मतदारसंघात 100-100 कोटीची कामे देऊन किंवा घोडे बाजार करून त्यांना नगदी 5-10 कोटी रुपये देऊन किंवा ईडीचा ससेमिरा तुमच्या मागे कसा लावला जाईल याचा धाक दपटशा करून ती 12 मते फोडली व महायुतीचा 9वा उमेदवार विजयी केला. पण मित्र हो, तुम्ही 12 आमदार फोडू शकता, पण राज्यातली 12 कोटी जनता फोडू शकत नाहीत. कारण तुम्ही केलेलं हे राजकारण जनता डोळ्या देखत पाहत आहे. जनता एवढी दूधखुळी राहिलेली नाही.
आणि ज्यांनी तुम्हाला मतदान केले त्या गद्दार आमदाराकडे सुद्धा राज्यातील जनतेचं लक्ष आहे. दुसरी गोष्ट, विधान परिषदेवर ज्याला आपण ज्येष्ठांचं सभागृह म्हणतो त्यावर शक्यतो आत्तापर्यंतचा पायंडा असा आहे की विधानसभेतील बहुकाळ निवडून आलेले सदस्य जे ज्येष्ठ आहेत, अनुभवी आहेत, कुशल आहेत, प्रशासकीय सेवेचा त्यांना भरपूर अनुभव आहे, अशाच नेत्यांना विधान परिषदेवर घेतलं जातं. पण फडणवीसांनी नवी नीती वापरून ज्यांना जनतेने नाकारले, मग त्या पंकजा मुंडे असोत, परिणय फुके असोत, कृपाल तुमाने असोत, प्रज्ञा सातव असोत किंवा टिळेकर असोत किंवा आणखी सदाभाऊ खोत असोत, ज्यांना जनतेने नाकारले त्यांना जनतेच्या मानगुटीवर आणून बसवायचं, हा नवा पायंडा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घातला. मित्र हो, यातून महाराष्ट्रामध्ये लोकशाही आहे किंवा नाही, म्हणजे याचा अर्थ असा आहे, मराठ्यांनी आंदोलन करा किंवा इतर समाजाने आंदोलन करा, काहीही करा आणि तुम्ही ज्या उमेदवाराला पाडायचे त्या उमेदवाराला निश्चित आम्ही वर घेणार असंच ठरवले का? दुसरी गोष्ट, मराठवाड्यात किंवा महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा मुद्दा गाजत असताना तिथे मुद्दाम होऊन पंकजा मुंडे, प्रज्ञा सातव, टिळेकर, खोत, तुमाने असे बहुसंख्य आमदार जेवढे BJPच्या कोट्यातून येतात सर्व OBC लोकांना संधी देऊन मराठ्यावर एक प्रकारे दडपशाही करणे केली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि निवडणूक हरल्यानंतर पंकजा मुंडे जे बोलल्या होत्या की काही समाजाला मी हिरो झाल्याचं बघवत नाही, ते हिरो होण्याचं काम देवेंद्र फडणवीसांनी साकार केले. म्हणजे जातीयवाद कसा उफाळता येईल, त्याद्वारे आपलं राजकीय साध्य कसं साधता येईल हेच त्यातून पाहिले. पण त्यामध्ये ज्यांच्या लोकसंख्येच्या बळावर किंवा ज्यांना आमिष दाखवून आंदोलन करायला लावली मराठा विरोधात, ते हाके, शेंडगे आणि जानकर यांना मात्र त्यांची जागा दाखवून दिली, त्यांना मात्र विधान परिषद कुठेही स्थान मिळालं नाही. यातून तरी या नेत्यांना समजेल का की आपण फक्त बळीचे बकरं आहोत किंवा विरोधक म्हणूनच आपली प्रतिमा कायम राहणार आहे आणि आपल्याला या पलीकडं काहीही मिळणार नाही.
हे ज्याचं त्यानं ठरवायचं आहे. ज्या वेळेस मतदान होतं त्यावेळेस प्रत्येकाला जी 23-23 मतं लागणार होती त्यापैकी सहजच भारतीय जनता पक्षाचे 4 निवडून येणार हे सिद्धच होतं, शिंदे गटाचे 2 येणार हेही तेवढंच होतं आणि अजित पवार गटाचे 2 येणार, कारण अजित पवार गटाला जेमतेम 2-3च कमी होते आणि शिंदे गटाला अगोदरच बच्चू कडूंनी पाठिंबा दिला होता, त्यामुळे त्यांनाही 1-2 मताची गरज होती. तर सर्वात जास्त जर घोडेबाजार झाला असेल तर BJPमध्ये झाला आणि घोडेबाजार करणं ही BJPची कायम परंपरा राहिलेली आहे. तेव्हा मित्र हो, आज मराठा आरक्षणाचा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांना दिलेला शब्द 13 तारखेचा पाळण्यापेक्षा, या आंदोलनावर कुठला तरी ठोस निर्णय देण्यापेक्षा त्यांनी हा विधान परिषदेतून निर्णय देऊन सांगितलं की येणाऱ्या विधानसभेत तुम्ही काहीही करा, पुन्हा एकदा आम्हीच येऊ, पण या राज्याची ही दुधखुळी जनता राहिलेली नाही. तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्याकडे किती सत्ता आहे, तुम्ही त्याचा किती गैरवापर करता त्या प्रमाणात करा, पण येत्या विधानसभेमध्ये ज्या ज्या गद्दारांनी तुम्हाला मतदान केले त्यांच्यावर सुद्धा या जनतेचा डोळा आहे. आणि विशेषतः मनोजदादा जरांगे पाटलाचं आंदोलन कसं दाबता याकडेही मराठ्यांचं लक्ष आहे. तेव्हा तयार राहा. जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची.